Welcome, नमस्कार, सुस्वागतम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Ppe म्हणजेच Pen Paper Entertainment. मित्रांनो, मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं या कवितेच्या सीझन मध्ये. आणि जेव्हापासून मी कविता म्हणजे करायला सुरुवात केली आहे तेव्हापासून वेगवेगळे विषय मिळतात मला आणि मी वेगवेगळ्या विषयांना घेऊन मी सादरीकरण करतोय. पण जरा आणखी जर तुमचा प्रतिसाद मिळाला, आणखी मला कमेंट्समध्ये वेगवेगळे विषय दिले तर कदाचित जरा आणखी मला खूप चांगलं वाटेल, आणखी जरा प्रोत्साहन मिळेल मला. पण ठीक आहे, यानंतर तुम्ही द्याल अशी अपेक्षा करतो. आणि जर माझी कविता तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण ही पीपीची दुनिया माझी जरी असली तरी हे चॅनल आपलंय. Thank you. वळूयात कवितेकडे. आजच्या कवितेचं नाव आहे पायपुसणी. म्हणजे कविता म्हणू शकता, एक कहाणी म्हणू शकता, काही म्हणू शकता, एक कहाणीच आहे छोटीशी, तिला मी कवितेचं रूपांतर दिले. पायपुसणी. एक नवीन रिलेशन चालू झालं म्हणून तिच्या घरी गेलतो, तिचा एक जुना विषय होता म्हणून मी थोडा भिलतो. एक नवीन रिलेशन चालू झालं म्हणून तिच्या घरी गेलतो आणि तिचा एक जुना विषय होता म्हणून मी थोडा भिलतो. काही नाही, थोडं थोडं रडून आणि बोर तर नाही ना करत म्हणून ती दिवसभर बडबडली. काही नाही, थोडं थोडं रडून आणि बोर तर नाही ना करत म्हणून ती अख्खा दिवस बडबडली आणि इथे आमच्या रिलेशनची बाजू थोडी गडबडली. काय माहित काय झालं, ती लगेच गेली आणि त्याचे सर्व गिफ्ट दिले फेकून. ते जो कोण तिचा जुना बॉयफ्रेंड असेल त्याचे. ती रागारागात गेली निघून आणि त्याचे सर्व गिफ्ट दिले फेकून. फक्त एक राहिला होता टी शर्ट, जो होता कोपऱ्यात पडून. मग तिने घेतलं झाडून आणि टी शर्ट टाकलं पायपुसणी करून. प्रेमाचं पहिलं गिफ्ट असेल टी शर्ट, जो पायपुसणी करून टाकलं. काय माहित काय झालं, ती लगेच घेऊन गेली मला मॉलमध्ये. 4-5 मैत्रिणी जमल्या तिच्या फक्त एका कॉलमध्ये. सगळ्या पोरींना सांगितलं तिने की म्हणे हाच आहे तुमचा जीजू, आता सगळ्या पार्ट्या ह्याच्या संघ आणि ह्याच्या संघच पावसात भिजू. काय माहित काय झालं, ती लगेच मला घेऊन गेली मॉलमध्ये. 4-5 मैत्रिणी जमल्या फक्त तिच्या एका कॉलमध्ये. सगळ्या पोरींना सांगितलं तिने की हाच आहे म्हणे तुमचा जीजू, आता सगळ्या पार्ट्या ह्याच्या संघ आणि ह्याच्या संघच पावसात भिजू. 4-5 पोरींच्या सेल्फ्या काढल्या, पटापटा आपल्या स्टोरीला टाकल्या, हॅशटॅग टाकून त्यांनी मला पण केलं जीजू. आणि मला काही खुशी मागायचं ना, मग मी झालो तिच्यामध्ये रुजू. तिने पटकन जाऊन एक टी शर्ट आणला माझ्यासाठी. तिने पटकन जाऊन एक टी शर्ट आणला, मनामध्ये तिने मला नवराच मानला. मला म्हणे तूच आहे माझ्यासाठी सर्व, तूच आहे माझा देव, पहिल्या प्रेमाचं पहिलं गिफ्ट आणि हा टी शर्ट तुला ठेव. ती पटकन जाऊन तिने एक टी शर्ट आणला, मनामध्ये मला तिने नवराच मानला. मला म्हणे तूच आहे माझ्यासाठी सर्व, तूच आहे माझ्यासाठी देव, पहिल्या प्रेमाचं पहिलं गिफ्ट म्हणून हा टी शर्ट तुला ठेव. हा टी शर्ट नाही बरं का, हा माझा आहे.
मला काही समजेना. म्हटलं हे काय मध्येच नवीन, अचानक या गोष्टी अंगावर आल्यावर माणसाला तसंच होतं ना. म्हटलं मला काही समजेना, हे काय मध्येच नवीन. तेवढ्यात मागून आवाज आला, Hi, my name is Praveen. म्हणजे कोण आलं म्हणून मी मागे पाहिलं तर हीच लागली रडायला. म्हणे माझा पहिला बॉयफ्रेंड आहे म्हणून गळ्यात लागली त्याच्या पडायला. मला काही समजेना. म्हटलं हे काय मध्येच नवीन. तेवढ्यात मागून आवाज आला, Hi, my name is Praveen. कोण आहे म्हटलं म्हणून मागे पाहिलं तर हीच लागली रडायला. म्हणे माझा पहिला बॉयफ्रेंड आहे म्हणून गळ्यात लागली त्याच्या पडायला. डोकं माझं बंद पडलं. म्हटलं चालू आहे नेमकं काय, <laughs> अशा काय गोष्टी घडतायत. मग सगळ्यांचं डोकं बंद पडेल ना. म्हणजे डोकं माझं बंद पडलं, म्हणजे चालू आहे नेमकं काय. 2 मिनिटात इकडची तिकडं आणि खुशाल केलं मला बाय. ते दोघे आनंदात निघून गेले. आता परत पॅच झाला असेल. <laughs> ते दोघे आनंदात निघून गेले आणि मी पण तोंड शिवून आलो. हातात तिचा दिलेला टी शर्ट होता, मग मी पण एक बिअर पिऊन आलो. आता काय करणार टेन्शन मध्ये. आता माझं लग्न झालं होतं, आता खूप वर्षानंतर आता माझं लग्न झालं होतं आणि तो विषय केव्हाच मिटला होता. तिने दिलेला टी शर्ट अर्धा अधिक फाटला होता. आता माझं लग्न झालं होतं आणि तो विषय केव्हाच मिटला होता आणि तिने दिलेला टी शर्ट अर्धा अधिक फाटला होता. बायको म्हणे फाटलाय शर्ट, जाऊ दे आता सोडा विषय. मग मला वाटलं ती तिच्या प्रवीण संग आणि मी मात्र इकडं खुश आहे. मग बायकोने टी शर्ट मधोमध फाडला. दोन्हीकडे तिने टी शर्टचा समान वाटा काढला. बायकोने टी शर्ट मधोमध फाडला, दोन्हीकडे तिने समान वाटा काढला. एक वाटा बाथरूमकडे अर्धा अधिक भिजला, एक वाटा बाथरूमकडे अर्धा अधिक भिजला आणि एक वाटा किचन मध्ये पाय पुसणी म्हणून भिजला. <laughs>